नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता नववी गणित भाग एक वरती आणि गणित भाग एक मधलं दुसरं प्रकरण ज्याचं नाव आहे वास्तव संख्या आणि वास्तव संख्या प्रकरणातला सराव संच दोन पॉईंट एक आज आपण पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण संच प्रकरणावर चर्चा केली आणि त्या संच प्रकरणासोबत आपण पहिलं जे प्रकरण गणित भाग दोनचं भूमितीतील मूलभूत संबोध यावर सुद्धा चर्चा केली आणि त्याचबरोबर इंग्लिशमधून सुद्धा हे दोन्ही चॅप्टर जे आहेत त्यांच्या व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. जर तुम्ही अगोदरच्या व्हिडिओ नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी या अगोदरच्या व्हिडिओची लिंक जी आहे ती तुमच्यासोबत शेअर करत आहे. ठीक आहे, तर आता आपण थोडंसं पुढे जाऊयात. बघा या ठिकाणी पुढचा जो प्रश्न आहे पुढे जाऊयात आणि दो दोन पॉईंट एक जो आहे तो सराव संच तो आपण या ठिकाणी बघून घेऊयात. बघा पहिला जो प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिसतोय की खालील कोणत्या परिमेय संख्यांचे दशांश रूप खंडित असेल आणि कोणाचं अखंड असेल ते आपल्याला ओळखायचं. बघा अखंड आवर्ती असेल ते आपल्याला ओळखायचं आहे. तर या ठिकाणी बघा इथं आपण हा प्रश्न बघूयात. या इथं दोन प्रश्न आपल्याला दिलेत. सगळ्यात पहिली गोष्ट इथं भाग लावता आला पाहिजे आपल्याला. काय करायचं, भाग लावता आला पाहिजे, बाकी काय नाही. आता समजा मी पाचाने भाग लावायचा तेराला, पाचाने तेराला भाग लावायचा आहे. पूर्ण जर भाग गेला बाकी जर शून्य आलं तर समजायचं दशांश रूप जे आहे ते तुमचं खंडित आहे. ओके, आणि पूर्ण भाग नसेल जात तुमचं बाकी जे आहे या ठिकाणी तुमचं शून्य येतच नसेल, तुम्ही भाग लावताय लावताय भाग लावत जातोय, म्हणजे जसं ते ॲडव्हर्टाईज नाही का, हात धोते जाओ धोते जाओ धोते जाओ, तसं इथं भाग लगाते जाओ लगाते जाओ लगाते जाओ, लेकिन झिरो नहीं आ रहा है, झिरो नहीं आ रहा है. अगर झिरो बाकी नहीं आ रहा है तर समजायचं की या ठिकाणी ते जे रूप आहे ते अखंड आवर्ती आहे. ओके, तर बघा उदाहरणार्थ बघू, पाचाने तेराला भाग लावला, पाच एके पाच, पाच दुने दहा, तेरातून दहा गेले तीन, इथं घेतला शून्य, वर दिला पॉईंट पाच सक तीस, तीसातून तीस गेले शून्य, इथं पूर्ण भाग लावला म्हणजे किती आलं बाबा तेरा छेद पाच बरोबर तुमच्याकडे इथं दोन छेद दोन पॉईंट सहा. म्हणजे या ठिकाणी हे जे दशांश रूप आहे हे खंडित आवर्ती आहे. या ठिकाणी आपल्याला काय लिहिता येईल, खंडित आवर्त, खंडित आहे. दशांश रूप कसं आहे या ठिकाणी खंडित आहे, म्हणजे या संख्येचे जे दशांश रूप आहे ते खंडित आहे असं तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. आता इथे बघा अकराने भाग लावा दोनाला, अकराने भाग लावा दोनाला, अकराच्या पाड्यात दोन येत नाही, इथं शून्य घेतला, इथं शून्य पॉईंट घेतला, अकरा एके अकरा, वीसातून अकरा गेले राहिले नऊ, एक घेतला शून्य, परत अकरा अठ्ठी अठ्ठ्याऐंशी बरोबर, परत नव्वद मधून अठ्ठ्याऐंशी गेले दोन राहिले, इथं शून्य घेतला, अकरा एके अकरा, वीसातून अकरा गेले नऊ, एक शून्य घेतला बरोबर, अकरा अठ्ठी अठ्ठ्याऐंशी, परत नव्वद मधून अठ्ठ्याऐंशी गेले दोन, एक घेतला शून्य, परत या ठिकाणी शून्य घेऊन ते एक आठ एक आठ एक आठ असं रिपिटेशन होणार आहे, पण बाकी काय तुम्हाला शून्य या ठिकाणी मिळणारच नाही, पूर्ण भाग जाणारच नाही इथं. मग इथं लिहायचं की बाबा दोन छेद अकरा बरोबर आपल्याकडे काय येतं बाबा शून्य पॉईंट एक आठ एक आठ एक आठ अशी लाईन जात राहणार आहे, म्हणजे शून्य पॉईंट एक आठच्या आठच्या डोक्यावरती बार, म्हणजे अशा प्रकारे येणार. म्हणजे इथं काय बाबा येथे दशांश रूप कसं आहे, खंडित आवर्ती आहे.
अखंड आवर्ती आहे, दशांश रूप अखंड आवर्ती आहे. मग इथे लिहायचं बाबा येथे येथे दशांश रूप अखंड आवर्ती आहे, दशांश रूप अखंड आवर्ती आहे, अखंड आवर्ती आहे, अखंड झाला, अखंड आवर्ती आहे, अखंड आवर्ती आहे. तर एकदम विषय सिंपल आहे, जास्त काय टेन्शन घ्यायचं नाही. भाग पूर्ण लागला, बाकी शून्य आलं तर समजायचं खंडित आहे, आणि जर का भाग शून्य नाही लाग आला सो लागला आणि या ठिकाणी तुमचं उत्तर जे आहे या ठिकाणी पुढे भागाकार जो आहे तिथं किंवा रिपिटेशन होत असेल वरती किंवा पूर्ण भाग जात नसेल, बाकी शून्यच येत नसेल, तुम्ही कितीही भाग लावताय पण बाकी शून्य येत नाही, तर तिथं म्हणायचं की दशांश रूप जे आहे ते अखंड आवर्ती आहे. एवढाच विषय, बाकी काय नाही, एकदम सिंपल आहे. आता पुढे जाऊयात आपण, पुढचे काही प्रश्न या ठिकाणी बघून घेऊयात. आता या ठिकाणी हा एकोणतीसशे सोळाचा जर आपण विचार केला, चला मी इथे या ठिकाणी लिहितो तिसरा प्रश्न, जागा कमी आहे म्हणून, की एकोणतीस भागिले सोळा. आता आपल्याला काय करायचंय, सोळाने भाग लावायचा आहे, कोणाला, एकोणतीसला लावायचा आहे. आता समजा एखाद्याला सोळाचा पाडा पाठ नसेल, टेन्शन घ्यायचं नाही, इथं लिहायचं सोळा एके सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, त्याच्यानंतर चौसष्ट, ऐंशी, शहाण्णव, एकशे बारा, एकशे अठ्ठावीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे साठ असा पाडा लिहून घ्यायचा. ओके, किंवा तयार करून घ्यायचा. येत नसेल तर काय काय आता काय लाजायचं त्याच्यामध्ये, येत नसेल पाडा तर मग तयार करा. निदान एक ते दहा पर्यंत ते पाडे तरी आपल्याला व्यवस्थित पाठ पाहिजेत. ओके, कारण ते जर पाडे पाठ असतील तर आपल्याला या ठिकाणी त्यावरून पुढचे पाडे तयार करता येतात. ओके, बघा आता काय करा, सोळाच्या पाड्यात एकोणतीस येतात का, येतात बाबा, सोळा एक्के एकोणतीस नाहीत, मग सोळा एक्के सोळा, हा एकोणतीस मधून सोळा गेले किती राहिले बाबा, नवातून सहा गेले तीन, दोनातून एक गेला एक, एक घेतला, आता या ठिकाणी तेरा आलं उत्तर, बरोबर. मग तेरा आल्यानंतर इथं शून्य घ्या, वरती पॉईंट घ्या, कारण तेरा तर येत नाही सोळाच्या पाड्यात, तेरा जी संख्या आहे ती सोळापेक्षा लहान आहे, मग एक शून्य घ्यायचा पुढं आणि वर पॉईंट द्यायचा. मग आता सोळाच्या पाड्यात एकशे तीस येतात का नाही येत, मग एकशे तीस पेक्षा लहान संख्या एकशे अठ्ठावीस आहे, मग सोळा अठ्ठे एकशे अठ्ठावीस, तीस मधून अठ्ठावीस गेले किती राहिले बाबा आपल्याकडं, दोन राहिले, एक घेतला शून्य, मग सोळा एके सोळा, वीसातून सोळा गेले चार, एक शून्य घेतला, परत सोळा दुने बत्तीस, चाळीसातून बत्तीस गेले आठ राहिले, एक शून्य घेतला, सोळा पंचे ऐंशी, या ठिकाणी तुमचा पूर्ण भाग गेला, ऐंशी मधून ऐंशी गेले शून्य आले, पूर्ण भाग गेला. एकोणतीस भागिले सोळा बरोबर किती आलं, एक पॉईंट आठ एक दोन पाच या ठिकाणी हे आलेलं आहे आणि पूर्ण भाग गेला आहे. म्हणजे कसं आहे बाबा, दशांश रूप खंडित आहे. मग इथं लिहायचं येथे दशांश रूप कसं आहे, खंडित आहे. या ठिकाणी लिहायचं दशांश रूप खंडित आहे. एकदम सोपा प्रश्न आहे, दशांश रूप खंडित आहे, अशा प्रकारे आपल्याला हे लिहिता येईल. ओके, तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो किंवा कुठलाही प्रश्न आला या प्रकारचा तर असं आपल्याला सोडवता आला पाहिजे. ठीक आहे, यानंतर आता सतरावा पण प्रश्न आपण या ठिकाणी बघून घेऊयात. आता हे मी रफ करतो. ठीक आहे, बघा मध्ये मध्ये तुम्ही व्हिडिओला पॉज करून तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे मारून घ्या. आता बघा तिसरा नंतर चौथा प्रश्न, यात काय दिलं सतरा भागिले एकशे पंचवीस. आता एकशे पंचवीसने भाग लावायचा आहे, कोणाला लावायचा, सतराला लावायचा आहे. बाबा एकशे पंचवीसच्या पाड्यात सतरा काय येत नाही. एकशे पंचवीसचा एकदा पाडा इथं तयार करून घ्या. चला एकशे पंचवीस, दोनशे पन्नास, तीनशे पंच्याहत्तर, त्याच्यानंतर सहा, त्याच्यानंतर पाचशे, बरोबर, नंतर सहाशे पंचवीस, सातशे पन्नास, त्याच्यानंतर आठशे पंच्याहत्तर, मग हजार, मग अकराशे पन्नास, सॉरी अकराशे सॉरी एक हजार दोन एकशे पंचवीस, एक हजार एकशे पंचवीस आणि एक हजार दोनशे पन्नास. हा झाला पाडा तयार एकशे पंचवीसचा. ठीक आहे, बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आता बघा सतरा येत नाही, एक शून्य घेतला, इथं शून्य पॉईंट दिला, एकशे पंचवीस एके एकशे पंचवीस, एकशे सत्तर मधून एकशे पंचवीस गेले, किती राहिले बाबा, शून्यातून पाच जात नाही, दहातून पाच गेले पाच, इथं आला एक हातचा. त्याच्यानंतर सातातून किंवा सहातून दोन गेले किंवा सातातून तीन गेले तर आपल्याकडे या ठिकाणी सहातून जर दोन गेले तर चार राहतात, पंचेचाळीस. आता एकशे पंचवीसच्या पाड्यात पंचेचाळीस येत नाही, इथं घेतला शून्य. ओके, आता चारशे पन्नास येतात का नाही येत, तीनशे पंच्याहत्तर येतात. एकशे पंचवीस त्रिक किती झाले बाबा, तीनशे पंच्याहत्तर. ठीक आहे, दहातून पाच गेले पाच, परत चारातून सात जात नाही, चौदातून सात गेले सात आले, म्हणजे इथं किती आलं पंच्याहत्तर. आता एक काय करू, शून्य घेऊ. सातशे पन्नास येतात का बाबा, एकशे पंचवीसच्या पाड्यात सातशे पन्नास येतात, एक दोन तीन चार पाच सहा, एकशे पंचवीस सक किती आले बाबा सातशे पन्नास. या ठिकाणी पूर्ण भाग आपला गेलेला आहे. सातशे पन्नास मधून सातशे पन्नास गेले शून्य आले, म्हणजे आपल्याकडे सतरा छेद एकशे पंचवीस बरोबर किती आलं शून्य पॉईंट एक तीन सहा. म्हणजे येथे दशांश रूप कसं आहे, खंडित आहे. मग इथं लिहायचं येथे दशांश रूप खंडित आहे, भाग पूर्ण लावायचा आणि व्यवस्थित लिहायचं येथे दशांश रूप खंडित आहे, विषय संपला, एकदम सोपं आहे. आता पुढचा प्रश्न, आता हे मी लिहित बसत नाही, तुम्ही लिहा. पुढचा हा शेवटचा एक प्रश्न आहे, सहाने भाग लावायचा आपल्याला अकराला. बघा या ठिकाणी सहाने भाग लावूयात आपण अकराला. ओके, बघा सहा एक्के सहा, अकरातून सहा गेले किती राहिले बाबा पाच, बरोबर, एक शून्य घेतला, पॉईंट घेतला, सहा अठ्ठी अठ्ठेचाळीस. ठीक आहे, अठ्ठेचाळीस आले, इथं घेतले दोन, एक घेतला शून्य, सायत्रिक अठरा, बरोबर, वीसातून अठरा गेले दोन, एक घेतला शून्य, परत या ठिकाणी सायत्रिक अठरा, परत वीसातून अठरा गेले इथं आले दोन, परत शून्य घेतला, सायत्रिक अठरा, म्हणजे एक पॉईंट आठ नंतर तीन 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 हे पुढं वाढतच जाणार आहे. हे काय, ही काय गाडी आपल्याकडे या ठिकाणी थांबणार नाहीये. मग या ठिकाणी आपण म्हणू शकतो की हे जे रूप आहे ते कसं आहे, अखंड आवर्ती आहे. ओके, या ठिकाणी तुम्ही लिहू शकता अखंड आवर्ती आहे. मग या ठिकाणी लिहू शकता की बाबा अकरा छेद सहा बरोबर एक पॉईंट आठ नंतर तीनच्या डोक्यावरती बार, कारण तीनचं ते रिपिटेशन पुढे होत चाललेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला म्हणू शकतो की आपण हे अखंड आवर्ती रूप आहे. ठीक आहे, किंवा एक तीनच्या वरती एक डॉट लिहिला तरी चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला हा जो पहिला प्रश्न आहे तो सोडवता येऊ शकतो. म्हणजे फक्त काय करायचंय, भाग लावायचा, जास्त काय मोठं काम नाही करायचं, भाग लावायचा आहे आणि उत्तर काय येतंय, पूर्ण जर भाग जात असेल बाकी शून्य येत असेल तर ते रूप कसं आलं, खंडित आलं.
आणि भाग पूर्ण जात नसेल किंवा शून्य तुमचं बाकी येत नसेल, रिपिटेशन होत असेल अशा प्रकारे तीन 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 किंवा काय असेल तर तिथं आपण म्हणू शकतो की अखंड आवर्ती आहे. एकदम सोपा प्रश्न आहे. आता पुढचा दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघून घेऊयात. बघा सेकंड नंबरचा जो क्वेश्चन आहे बघा हा प्रश्न खूप सोपा आहे. इथं काय करायचं, फक्त खालील परिमेय संख्या दशांश रूपात लिहायचं, फक्त भाग लावून उत्तर लिहायचं. इथं अखंड आवर्ती आहे का खंडित आहे काही घेणं देणं नाही, फक्त भाग लावायचा, विषय संपला. आता दोनशे ने एकशे सत्तावीसला आपण या ठिकाणी भाग लावूयात. बघा एकदम सोपा विषय, दोनशे ने भाग लावायचा आहे एकशे सत्तावीसला. दोनशेच्या पाड्यात एकशे सत्तावीस येत नाही, मग आपण या, या ठिकाणी काय करू, इथं एक शून्य घेऊ, इथं शून्य पॉईंट घेतला. आता बेत्रिक सहा सॉरी बेत्रिक सहा बेचक आठ बेसक बारा, बेसक बारा म्हणजे दोनशे सक किती झाले बाराशे. आता दो, दोनाचा पाडा म्हणजे दोनशेचा पाडा, दोनशेचा पाडा येत नसेल दोनाचा आला तरी होते. इथं बाराशे सत्तर मधून बाराशे गेले सत्तर राहिले, एक शून्य घेतला. बेत्रिक सहा म्हणून दोनशे त्रिक सहाशे, सातशे मधून सहाशे गेले किती राहिले हजार राहिले, एक शून्य घेतला. बेपंचे दहा म्हणून किती आलं दोनशे पंचे एक हजार, एक हजार मधून एक हजार गेले शून्य आलं. म्हणजे या ठिकाणी काय आलं, दोनशे ने जर का एकशे सत्तावीसला जर भाग लावला तर आपल्याकडे उत्तर किती येतं शून्य पॉईंट सहा तीन पाच, हे झालं आपलं उत्तर. तर अशा प्रकारे आपल्याला इथं ह्या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाता येऊ शकतं. एकदम सिंपल विषय. आता नव्याण्णवचा पाडा बघा, नव्याण्णव ने भाग लावायचा आपल्याला पंचवीसला. आता नव्याण्णवचा पाडा तयार करायचा कसा बघा, एक आयडिया सांगतो, ट्रिक आहे. नव्याण्णव लिहिलं, नव्याण्णव लिहिल्यानंतर बघा नव्याण्णव लिहिल्यानंतर इथं बघा, इथं काय करायचं फक्त उलटं लिहायचं. नऊ नंतर आठ सात सहा पाच चार तीन दोन एक आणि शून्य करत गेलो म्हणजे उलटं आलं. नव्याण्णवचा पाडा कसा तयार करायचा ते तुम्हाला सांगतो. एकदम सिंपल ट्रिक आहे नव्याण्णवचा पाडा तयार करणं. थोडंसं आपण पलीकडे घेऊ म्हणजे एकदम सोपं येईल. बघा नव्याण्णवचा पाडा कसा तयार करायचा, पहिले नव्याण्णव लिहायचे, नव्याण्णव लिहिल्यानंतर इथं नऊच्या पुढं दुसरे जे नऊ आहेत नंतर एकक स्थानी तिथं फक्त खाली यायचं, एक एक संख्या कमी करायची. नऊच्या नंतर आठ, आधी आठ येतात, सात येतात, सहा येतात, पाच येतात, त्याच्यानंतर चार येतात, तीन येतात, दोन येतात, एक येतात, शून्य येतात. तर अशा प्रकारे हे आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. ओके लिहिलं. त्याच्यानंतर नऊ नंतर येणारी संख्या कुठली, दहा. नऊ नंतर येतात दहा, मग इथं दहा दहा वाढवत जायचे. नऊ अधिक दहा किती बाबा एकोणीस, एकोणीस अधिक दहा एकोणतीस, एकोणतीस अधिक दहा एकोणचाळीस, एकोणचाळीस अधिक दहा एकोणपन्नास, एकोणपन्नास अधिक दहा एकोणसाठ, एकोणसत्तर, एकोणऐंशी, त्याच्यानंतर एकोणनव्वद, नंतर आले नव्याण्णव. तर अशा प्रकारे नव्याण्णवचा पाडा तयार होईल. तर एकदम सिंपल आहे, नव्याण्णवचा पाडा तयार करणं अवघड नाहीये, एकदम सिंपल विषय आहे. मग आता झाला पाडा, आता पंचवीस येतात का नाहीत, मग शून्य घेतला आणि इथं शून्य पॉईंट घेतला. दोनशे पन्नास येतात का नाही, तर नव्याण्णव दोन्ही आपल्याकडे आले एकशे अठ्ठ्याण्णव.
दोनशे पन्नासमधून एकशे अठ्ठ्याण्णव गेले बावन्न राहिले, बरोबर. परत एक शून्य घेतला. आता पाचशे वीस येतात का नाही, चारशे पंच्याण्णव येतात. किती बाबा, पाचशे नव्याण्णव पंचे किती आले, चारशे पंच्याण्णव या ठिकाणी आपल्याकडे आलेले आहे. एक दोन तीन चार पाच झालं. आता पाचशे वीसमधून चारशे पंचवीस जातात का नाही, जातात. दहातून पाच गेले पाच, इथं आला हातच्याला लेख. परत बारातून दहा गेले, इथं आले दोन, म्हणजे किती आलं बाबा पंचवीसच आला आपल्याकडं. आता परत इथं पॉईंट घेतला, पॉईंट शून्य घेतला. आता शून्य घेतल्यानंतर परत नव्याण्णव दुने एकशे अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव दुने किती आलं एकशे अठ्ठ्याण्णव आलं. परत इथं बावन्न घेतलं, एक शून्य घेतला, नव्याण्णव पंचे आले चारशे किती आलं बाबा पंच्याण्णव आले. आणि इथं वजाबाकी केल्यावर आपल्याकडे किती येतात परत पंचवीस येतात. म्हणजे हे रिपिटेशन होत जाणार आहे. पंचवीस भागिले नव्याण्णवचं काय होणार आहे, रिपिटेशन होत जाणार आहे, बरोबर काय बाबा शून्य पॉईंट पंचवीसच्या डोक्यावर बार, असं आपल्याकडे या ठिकाणी उत्तर आपल्याला लिहिता येईल. तर एकदम सिंपल सिंपल आहे, फक्त मोठे जे पाढे कसे तयार करायचे याच्या काही ट्रिक्स आहेत ते आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, आता हे मी रफ करतो. पुढे बघा, पुढचा प्रश्न साताने तेवीसला भाग लावायचा आहे. हा सोपा असतो. साताने भाग लावायचा तेवीसला, साताचा पाढा माहिती आहे, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस आले दोन. ओके, वजाबाकी केली दोन आले. इथं वजा वजाचं चिन्ह लिहित राहा, मी लिहिलं नाही त्याच्यामुळे गडबड होते कधी कधी, हां मार्क नाही मिळणार, त्यामुळे लिहित जायचं वजाचं चिन्ह. ओके, पुढे बघा, आता या ठिकाणी दोन नाही आहेत साताच्या पाढ्यात, इथं शून्य घेतला, इथं पॉईंट घेतला, सात दोने चौदा, विसातून चौदा गेले सहा राहिले, एक शून्य घेतला, सात आठ छप्पन्न लिहिलं, इथं चार आले, एक शून्य घेतला, साता पाचा पस्तीस. ओके, त्याच्यानंतर इथं चाळीसातून पस्तीस गेले पाच आले, इथं शून्य घेतला, साती साती किती आले बाबा एकोणपन्नास, एक आले शून्य घेतला, सात एक किती आला सात, बरोबर, इथं तीन आले शून्य घेतला. आता साताच्या पाड्यात तीस येतात का नाही आहेत, सात एक सात, सात दोन चौदा, सात चौक अठ्ठावीस आले, सात चौक अठ्ठावीस, बरोबर आहे का, इथं अठ्ठावीस. आता तीसातून अठ्ठावीस गेले किती राहिले दोन राहिले, तीसातून अठ्ठावीस गेले दोन राहिले, मग दोन राहिल्यानंतर ते दोन आपण या ठिकाणी इथं लिहितो जरा जरा मी दोन आले, दोनाच्या पुढे शून्य घेतला, परत सात दोने किती आले चौदा आले, वीसातून चौदा गेले सहा, शून्य घेतला, बरोबर, साती अठ्ठी छप्पन्न आले, बरं का, इथं लिहा साती अठ्ठी छप्पन्न, साठमधून छप्पन्न गेले चार गेले, चार राहिले, इथं लिहिले शून्य, बरोबर, परत साता पाचा पस्तीस. म्हणजे या ठिकाणी बघा हा काय तीन पॉईंट दोन आठ पाच सात एक चार, परत दोन आठ पाच सात एक चार हे रिपिटेशन होणार आहे. म्हणजे याचं तुम्ही उत्तर काय लिहू शकता की बाबा तीन पॉईंट दोन आठ पाच सात एक चार आणि त्याच्या डोक्यावरती बार या ठिकाणी लिहू शकता. हे असं रिपिटेशन होईल, म्हणजे याचं उत्तर तुम्ही लिहू शकता असं. ठीक आहे, आता यानंतर पुढचा बघा प्रश्न. आता मला हे रफ करावं लागणार आहे सगळं, कारण पुढचे प्रश्न लिहिण्यासाठी. ठीक आहे, तर ते पुढचे प्रश्न लिहिण्यासाठी हे मी रफ करतो. आता पुढचा प्रश्न बघायचा, स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. तुमच्या लक्षात आलं असेल नेमकं कसं या ठिकाणी सोडवता येईल, कसं जायचं या उत्तराकडे बघा. आता पुढचा बघा या ठिकाणी हा जो प्रश्न आहे पाचाने भाग लावायचा आहे चाराला, इथं घेतला शून्य, इथं घेतला शून्य पॉईंट पाच आठ चाळीस, विषय संपला. बघा इथं काय आलं, विषय संपला. चार छेद पाच बरोबर किती आलं, शून्य पॉईंट आठ झालं उत्तर. एकदम सोपं, कधी कधी विषय एकदम सोपा असतो. आता इथे बघा आठाने भाग लावायचा कोणाला, सतराला. शून्य इथे घेतला आठ एके आठ, आठ दुने सोळा, सतरातून सोळा गेला एक, शून्य घेतला पॉईंट घेतला, आठ एके आठ, दहातून आठ गेले दोन, शून्य घेतला, आठ दुने सोळा, वीसातून सोळा गेले चार, शून्य घेतला, आठा पंचे चाळीस, चाळीसातून चाळीस गेले शून्य, म्हणजे सतरा छेद आठ बरोबर किती, दोन पॉईंट एकशे पंचवीस, विषय संपला. तर अशा प्रकारे एकदम सोपं असतं, म्हणजे फक्त भाग लावायचा तुम्हाला, बाकी काय एव्हरेस्ट जाऊन झेंडा नाही लावायचा, फक्त भाग लावायचा आहे, भाग लावायचा विषय संपला. आता पुढचा शेवटचा प्रश्न या ठिकाणी आपण बघूयात, थोडासा वेगळा आहे शेवटचा प्रश्न. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, खालील परिमेय संख्या ज्या आहेत त्या आपल्याला काय करायच्यात, खालील परिमेय संख्या आपल्याला कोणत्या रूपामध्ये लिहायच्यात, तर इथं पी छेद क्यू रूपात, इथं पी छेद क्यू शब्द पाहिजे बरं का, पी छेद क्यू रूपात आपल्याला लिहायचे आहेत. इथं रूपातच राहिले पण कोणत्या, तर पी छेद क्यू, म्हणजे मागाशी काय होतं पी छेद क्यू रूपात होत्या, त्यांना या रूपात आणलं. आता आपल्याला काय करायचं, पी छेद क्यू रूपामध्ये आणायचं. तर एकदम सोपा प्रश्न आहे, जास्त काय अवघड नाही. तर आपण या प्रश्नाकडे जाऊयात. बघा एक मिनिट जरा आपण थोडंसं हम्म तर बघा आता पुढे जाऊयात मित्रांनो, पण आता दोन गणितं तर आपली झालेली आहेत. फक्त पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, बरीच मुलं या ठिकाणी नवीन दिसतात आपल्या यूट्यूब चॅनलवर. जर नवीन असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा या ठिकाणी शून्य पॉईंट सहा, आता याला आपण पी छेद क्यू रूपात कसं आणायचं, तर पहिला प्रश्न बघा एकदम सिंपल आहे. बघा या ठिकाणी आपण काय करायचं, याला लिहायचं एक्स बरोबर शून्य पॉईंट सहाच्या डोक्यावरती एक टिंब, बरं असं लिहिलं या प्रश्नाला पहिलं लिहिलं एक पॉईंट सहाच्या डोक्यावरती एक टिंब, याचा अर्थ काय, या सहाचं रिपिटेशन होतं. याचा अर्थ बघा एक्स बरोबर शून्य पॉईंट सहा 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 असं रिपिटेशन होतंय, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. काय होतंय, सहा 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 यांचं रिपिटेशन होत जाणार आहे. मग आता याला आपण काय करू की इथे एक काम करू, आता इथं पॉईंट नंतर किती संख्या आहे बाबा, एक संख्या आहे, पॉईंट नंतर एक संख्या आहे. मग काय करायचं, इथं दोन्ही बाजूला दहाने गुणायचं, कितीने गुणायचं, दहाने. पॉईंट नंतर जर अशा दोन संख्या असतील तर कितीने गुणला असतं आपण, शंभरने. ओके, इथं पण पॉईंट नंतर दोन संख्या आहे, इथं पॉईंट नंतर दोन, पॉईंट नंतर तीन संख्या असतील तर हजारने गुणायचं दोन्ही बाजूला. मग इथं लिहायचं समीकरणाच्या दोन्ही बाजूला, समीकरणाच्या दोन्ही बाजूला कितीने गुणायचं, दहाने गुणू, दहाने गुणून, दहाने गुणल्यामुळे काय होईल, इथे एक्सचे काय होतील, दहा एक्स होतील, एक्सचे आपल्याकडे या ठिकाणी होतील दहा एक्स. याला आपण काय म्हणायचं बरं का, याला नंबर एक म्हणायचं पहिला जे असतं त्याला, आणि बरोबर इथं दहाने गुणलं तर एक पॉईंट पुढे जाणार, सहा पॉईंट सहा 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 असं जाणार. मग इथं आपण लिहू दहा एक्स बरोबर, याचा अर्थ काय, सहा पॉईंट सहा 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 म्हणजे सहाच्या वरती एक डॉट अशा प्रकारे असणार, याला म्हणा दोन. आता दोन मधून एक वजा करा, समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करू आपण. ओके, वाटलंच तर इथं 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 आपण लिहू दोन मधून एक वजा करू, समीकरण दोन वजा समीकरण एक करू. ठीक आहे, समीकरण एक करू. दोन मधून जर आपण एक वजा केलं, बघा दहा एक्स वजा हा एक्स, दहा एक्स वजा एक्स आणि बरोबर सहा पॉईंट सहा डॉट इथं बार वजा शून्य पॉईंट सहा बार. ओके, आता दहा एक्स मधून एक एक्स गेला किती राहिले, नऊ एक्स राहिले आणि हे पॉईंट सहा पॉईंट सहा गेले म्हणजे फक्त सहा राहिले, नऊ एक्स बरोबर सहा. म्हणजे आपल्याकडे बघा एक्स बरोबर किती आलं या ठिकाणी, नऊ एक्स बरोबर सहा, एक्स आपल्या जागेवर सहा आपल्या जागेवर, नऊ गुणिले पलीकडे आले भागिले नऊ. आता एक्स बरोबर नऊ आणि सहा दोघांना कितीने भाग जातो, तीनाने, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, दोन छेद तीन. याचा अर्थ काय, शून्य पॉईंट सहा बार बरोबर किती आलं, दोन छेद तीन. तर अशा प्रकारे आपल्याला हे उत्तर काढता येईल. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, ही जी काही परिमेय संख्या आहे तिला पी छेद क्यू स्वरूपामध्ये आपण अशा प्रकारे लिहू शकतो. तर एकदम सिंपल प्रश्न आहे, अजिबात अवघड नाहीये. आता पुढचा दुसरा प्रश्न बघू, याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्ही घेऊ शकताय. पुढचा प्रश्न बघू, जास्तीत जास्त प्रश्न आपण बघण्याचा प्रयत्न करू. आता दुसरा प्रश्न बघा, एकदम सिंपल आहे, तसंच जायचं आपल्याला. पहिले पायरी काय, एक्स बरोबर शून्य पॉईंट सदतीस, ही पहिली पायरी, याला म्हणायचं नंबर एक लिहिलं. आता यानंतर पुढे काय करायचं आपल्याला, एक्स बरोबर शून्य पॉईंट सदतीसच्या डोक्यावरती दोन लाईन लाईन आहे म्हणून सदतीस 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 डॉट डॉट डॉट, म्हणजे पायरी लक्षात घ्यायची. पहिली पायरी काय, जे काही तुम्हाला व्हॅल्यू दिले एक्स बरोबर ती व्हॅल्यू शून्य पॉईंट सदतीस बारा. त्याच्यानंतर काय करायचं, एक्स बरोबर शून्य पॉईंट सदतीस बार आहे म्हणजे सदतीस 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 ते रिपिटेशन होतं ते लिहायचं. आणि त्यानंतर मग पुढे काय होणार, आता इथं शून्य पॉईंट सदतीस आहे, दोन नंबरच्या वरती एक रेष आहे, म्हणजे इथं कितीने गुणायचं दोन्ही बाजूला, एक शंभरने गुणायचं दोन्ही बाजूला, पॉईंट नंतर दोन संख्या आहे म्हणून इथं शंभरने गुणायचं. मग इथं लिहायचं समीकरणाच्या दोन्ही बाजूस शंभरने गुणू, शंभरने गुणू, मगाशी दहाने गुणलं आता शंभरने गुणू. ओके, शंभरने गुणलं, इथं झालं शंभर एक्स आणि इथं काय झालं सदतीस पॉईंट सदतीस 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 डॉट डॉट डॉट, दोन संख्या पुढे सरकणार पॉईंट शंभरने गुणल्यावर, बरोबर. आता पुढे काय होईल, शंभर एक्स बरोबर आपण असं लिहू सदतीस पॉईंट सदतीस बार लिहू आपण, डोक्यावरती दोन दोन संख्यांच्या डोक्यावरती एक लाईन मारू, ओके बार म्हणू, कारण रिपिटेशन होतंय. आणि याला मग आपण काय म्हणू, दोन नंबर म्हणू. आता काय करू, दोन मधून एक वजा करू, बरोबर. मग इथं लिहायचं समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करू, समीकरण दोन वजा समीकरण एक करू, एकदम सोपा विषय, समीकरण एक करू. बघा शंभर वजा हा एक्स, बरं का, मग इथं लिहायचं शंभर वजा एक्स, शंभर एक्स वजा एक्स आणि बरोबर सदतीस पॉईंट सदतीस बार वजा शून्य पॉईंट सदतीस बार, शून्य पॉईंट सदतीस बार. ठीक आहे, मग आता या ठिकाणी काय होईल बाबा, आपल्याकडे शंभर मधून एक एक्स गेले, नव्याण्णव एक्स राहिले, बरोबर सदतीस बार सदतीस पॉईंट सदतीस मधून शून्य पॉईंट सदतीस गेले, हे सदतीस सदतीस गेले म्हणजे फक्त राहिले सदतीस. मग एक्स बरोबर किती आले बाबा, सदतीस भागिले नव्याण्णव. तर अशा प्रकारे आपल्याला हा जो प्रश्न आहे तो सोडवता येईल. एकदम सिंपल आहे, सेम आहे. ओके, आता तिसरा प्रश्न बघू. ठीक आहे, आता याला मी रफ करतो. तिसऱ्या प्रश्नाकडे आपण वळूयात. बघा तिसरा पण सेम आहे, सोपा आहे. एक दोन तीन, तिसरा प्रश्न बघा काय बाबा, एक्स बरोबर तीन पॉईंट सतरा बार. याचा अर्थ काय बाबा, याला म्हणा एक नंबर आणि याचा अर्थ एक्स बरोबर तीन पॉईंट सतरा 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 वाढत चाललेत, पुढे जात राहणार. ओके, मग आता दोन्ही बाजूला कितीने गुणायचं, पॉईंट नंतर किती संख्या आहे, दोन संख्यांच्या डोक्यावरती एक लाईन आहे म्हणजे शंभरने गुणायचं. मग तसं इथं लिहायचं समीकरणाच्या दोन्ही बाजूस शंभरने गुणू. ओके, शंभरने गुणू. आता शंभरने गुणलं तर काय होईल, एक्स गुणिले शंभर शंभर एक्स. इथं शंभरने गुणलं तर तीनशे सतरा होतील, पॉईंट पुढे जाईल तीनशे सतरा पॉईंट. ओके, तीनशे सतरा पॉईंट काय होईल बाबा, सतरा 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 वाढत जाते. झालं. आता याचा अर्थ काय होईल बाबा, शंभर एक्स बरोबर तीनशे सतरा पॉईंट सतरा बार झालं, असा याचा अर्थ होईल. याला म्हणायचं नंबर दोन. आता दोन मधून एक वजा करू, बरोबर, सेमच तीच प्रोसिजर आहे, त्याच पायऱ्या आहेत. इथं लिहायचं समीकरण दोन वजा समीकरण एक करू. बघा दोन वजा एक, शंभर एक्स मधून एक्स वजा करा, शंभर एक्स वजा एक्स बरोबर तीनशे सतरा पॉईंट सतरा बार वजा तीन पॉईंट सतरा बार. ठीक आहे, शंभर मधून एक गेला किती राहिले बाबा, नव्याण्णव एक्स राहिले, बरोबर तीनशे सतरा बघा बरं का, तीनशे सतरा पॉईंट सतरा बार मधून तीन पॉईंट सतरा बारला वजा करायचं, सतरा सतरा गेले, बरोबर, सातातून तीन गेले किती राहिले बाबा, चार, एक आणि तीन, तीनशे चौदा. किती राहिले, तीनशे चौदा. मग एक्स बरोबर किती, तीनशे चौदा भागिले नव्याण्णव, कारण नव्याण्णव गुणिले पलीकडे आले भागिले, आणि एक्स म्हणजे काय बाबा, तीन पॉईंट सतरा बार बरोबर तीनशे चौदा भागिले नव्याण्णव. ज्यावेळेस तुम्ही नव्याण्णवने तीनशे चौदाला भाग लावाल त्यावेळेस तुम्हाला हे उत्तर मिळेल. ठीक आहे, आता अशा प्रकारे हा जो तिसरा प्रश्न झाला. आता चौथ्या प्रश्नाकडे बघूयात, जाऊयात. ओके, बघा चौथा जो प्रश्न आहे सेम असाच आहे, काय फरक नाही याच्यामध्ये. बघा पंधरा पॉईंट एकोणनव्वद, बरं का, पंधरा पॉईंट एकोणनव्वद एक्स बरोबर काय लिहायचं, पंधरा पॉईंट एकोणनव्वदच्या डोक्यावर बार, याला म्हणा नंबर एक, म्हणजेच एक्स बरोबर पंधरा point eight nine eight nine eight nine repetition होतंय, बरोबर. मग आता दोन्ही बाजूला कितीने गुणायचं, पॉईंट नंतर दोन संख्या आहे, दोन संख्यांच्या डोक्यावरती एक बार आहे, मग या ठिकाणी लिहायचं समीकरणाच्या दोन्ही बाजूस शंभरने गुणू, शंभरने गुणून. ओके, शंभरने गुणलं तर काय होईल, शंभर गुणिले एक्स शंभर एक्स, आणि पंधरा पॉईंट एट नाईन आहे, दोन संख्या पुढे घेतलं गेलं, पंधरा आठ नऊ झालं आणि पॉईंट आठ नऊ आठ नऊ आठ नऊ गाडी पुढे जातच राहणार. याचा अर्थ शंभर एक्स बरोबर पंधरा आठ नऊ पॉईंट आठ नऊच्या डोक्यावर बार, याला म्हणा दोन नंबर. आता दोन मधून एकला वजा करा, तुमचं उत्तर येणार. मग तसं इथं लिहायचं समीकरण दोन वजा समीकरण एक करू. दोन वजा एक, दोन मध्ये काय शंभर एक्स वजा एक्स, शंभर एक्स वजा हा एक्स बरोबर पंधरा आठ नऊ, बघा एक पाच आठ नऊ पंधराशे एकोणनव्वद पॉईंट एकोणनव्वद बार वजा हा किती पुढचा पंधरा पॉईंट आठ नऊ, पंधरा पॉईंट आठ नऊच्या वरती बार. आता ही वजा बाकी, शंभर मधून एक एक्स गेला किती राहिले नव्याण्णव एक्स बरोबर पंधरा आठ नऊ पॉईंट आठ नऊ आणि वजा किती पंधरा पॉईंट आठ नऊ, काय येणार बाबा आठ नऊ आठ नऊ गेले, नवातून पाच गेले चार, आठातून एक गेला सात, पंधराशे चौऱ्याहत्तर. मग इथं लिहायचं पंधराशे चौऱ्याहत्तर. मग एक्स बरोबर किती पंधराशे चौऱ्याहत्तर भागिले नव्याण्णव, म्हणजेच पंधरा पॉईंट आठ नऊ बरोबर पंधराशे चौऱ्याहत्तर भागिले नव्याण्णव. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाकडे जाता येईल. तर एकदम सोपं आहे. आता एक शेवटचा प्रश्न याच्यामध्ये आपल्याकडे राहिलेला आहे, तो आपण शेवटचा प्रश्न आपण बघूयात. ओके, बघा शेवटचा प्रश्न दोन पॉईंट, बघा काय बाबा दोन पॉईंट दोनशे पंधरा, बापरे मोठा नंबर आहे. मग इथं लिहायचं शेवटचा पाच नंबरचा प्रश्न, एक्स बरोबर दोन पॉईंट दोनशे पंधराच्या डोक्यावर बार, याला म्हणायचं नंबर एक. मग एक्स बरोबर दोन पॉईंट दोनशे पंधरा दोनशे पंधरा दोनशे पंधरा डॉट डॉट डॉट. आता कितीने गुणायचं, तीन संख्यांवरती लाईन आहे, मग शंभर हजारने गुणायचं. मग इथं लिहायचं समीकरणाच्या दोन्ही बाजूस एक हजारने गुणू, एक हजारने गुणून एक हजारने गुणलं तर काय होईल एक हजार एक्स बरोबर दोन पॉईंट एकशे पन दोन पॉईंट, आता इथं समजा इथं पण जर आपण हजारने गुणलं, हजारने गुणलं ना मग हजार एक्स बरोबर, आणि इथं हजारने गुणलं तर तीन संख्या पुढे जाईल, दोन दोनशे पंधरा पॉईंट दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि दोनशे पंधरा हे पुढे वाढत जाणार. मग इथं आपल्याला असं लिहिता येईल एक हजार एक्स बरोबर दो बावीसशे पंधरा पॉईंट दोनशे पंधराच्या डोक्यावरती बार, याला म्हणा नंबर दोन. आता दोन मधून एकला वजा करा, इथं लिहायचं समीकरण दोन मधून एक वजा करू. आता मी डायरेक्ट लिहितो एक हजार एक्स वजा एकटा हा एक्स बरोबर बावीस एक पाच पॉईंट दोनशे पंधरा बार वजा दोन पॉईंट दोनशे पंधरा दोन पॉईंट दोनशे पंधरा बार. मग आता किती आलं बाबा, हजार मधून एक गेला नव्याण्णव नऊशे नव्याण्णव नऊशे नव्याण्णव एक्स बरोबर बावीस दोनशे पंधरा बरं का, बावीस दोनशे सॉरी दोन हजार दोनशे पंधरा पॉईंट दोनशे पंधरा बार, याच्यामधून वजा करायचे कोणाला दोन पॉईंट दोनशे पंधराला, इथं लिहायचं दोन पॉईंट दोनशे पंधरा.
दोनशे पंधरा पंधरा गेले, पाचातून दोन गेले तीन, एक दोन दोन, बावीसशे तेरा. ओके, या ठिकाणी आपण जर बघितलं दोनशे पंधरा, पाचातून दोन गेले तीन, या ठिकाणी इथे मागे काय तर चुकलंय, पंचवीसशे बारा कसं काय आलं बे, बावीसशे पंधरा, एकदा चेक करा. या ठिकाणी दोनशे पंधरा, दोन पॉईंट दोनशे पंधरा, दोनशे पंधरा, दोनशे पंधरा, हजार निगुंडल्यावर दोनशे पंधरा, दोनशे पंधरा पॉईंट, दया कुछ तो गडबड है, पंचवीस बारा. एक मिनटं फक्त जरा आपण चेक करू, थोडासा प्रश्न जरा चेक करू आपण, प्रश्न बरोबर आहे का आपला. कधी कधी काय होतं की प्रश्न जर आपण चुकीचा लिहिला तर गडबड होते, प्रश्न चुकीचा लिहिला असेल तर गडबड होऊ शकते. हा दोन पॉईंट पाचशे चौदा आहे. ॲक्च्युली काय झालं या प्रश्नामध्ये पुस्तकामध्ये जर बघितलं तर दोन पॉईंट पाचशे चौदा आहे, तर मी दोन पॉईंट दोनशे पंधरा लिहिलेलं आहे. ओके, दोन पॉईंट दोनशे पंधरा कदाचित दुसऱ्या जुन्या पुस्तकामध्ये असू शकतं, पण ठीक आहे. बावीसशे तेरा आलं आणि एक्स बरोबर बावीसशे तेरा भागिले नऊशे नव्याण्णव हे आपलं असं उत्तर असू शकतं. ठीक आहे, आता पुस्तकामध्ये दोन पॉईंट पाचशे चौदा आहे तर ते दोन पॉईंट पाचशे चौदा बार हे गणित तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा जो प्रश्न आहे तो आपण बघू शकतो, सोडवू शकतो, सोपा प्रश्न आहे. आणि आता आपण काय केलेलं आहे, सराव संच दोन पॉईंट एक जो आहे तो पूर्ण पाहिलेला आहे. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.